पीक
पहिले आम्ही जुलैमध्ये धान लावला 5-6 एकरामध्ये,
हां. हं.
4 एकर 3 एकरामध्ये तुरी लावल्या आणि काही पूरपीडितमध्ये गेलेल्या भागामध्ये गहू पेरला आम्ही.
हं. अच्छा. जय शिवराय. मी सचिन भापकर. आपलं शिवार आपला व्यवसायामध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी आज पळसाड, तालुका कामठी, जिल्हा नागपूर येथे नरेंद्र जगताप यांच्या 11 एकर शेतीमध्ये आलेलो आहे. त्यांचं राहणं महालगाव, तालुका कामठी, जिल्हा नागपूर येथे आहे आणि त्यांची शेती ही 11.5 एकर पळसाड येथे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण भेटू नरेंद्र जगताप यांना. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
नरेंद्र गोविंदराव जगताप.
तुमच्याकडे किती एकर शेती आहे?
11.5 एकर शेती आमची तिघा भावांची.
तिघा भावांची. आणि आता यावर्षी काय कोणतं पीक पेरलं?
पहिले आम्ही जुलैमध्ये धान लावला 5-6 एकरामध्ये, 4 एकर 3 एकरामध्ये तुरी लावल्या आणि काही पूरपीडितमध्ये गेलेल्या भागामध्ये गहू पेरला आम्ही.
हां. हं. हं. अच्छा.
हो.
तर तुमच्याकडे पाण्याची सुविधा कशी आहे?
नाल्याचं पाणी घेतो आम्ही सर.
नाल्याचं पाणी. आणि विहीर आहे?
विहीर आहे पण त्याला पाणी नाही आहे सर.
नाही आहे. आणि आता हे इथे काय हे?
हे गहू आहे सर.
हे गहू हे कितीमध्ये आहे?
हां, ह्या आम्ही 21 नोव्हेंबरला पेरलेलं आहे.
किती एकरमध्ये? हां.
याला 2 पाणी झालेले आहे आता.
हां.
हे आखरी पाणी आहे.
आखरी पाणी आहे. किती एकरमध्ये पेरलं?
आखरी पाणी. हे माझ्या आता सध्या 21 नोव्हेंबरला पेरलेला गहू आहे माझ्या 3 एकरामध्ये.
3 एकरामध्ये
हो, आणि 15 डिसेंबरला पेरलेला माझ्या 3.5 एकरामध्ये गहू आहे.
गहू आहे. आणि खरीपमध्ये तुम्ही काय लावलं होतं?
तुरी लावलेलं आहे सर 3 एकरामध्ये.
किती एकरमध्ये? 3 एकरामध्ये.
3 एकरामध्ये.
आणि त्यानंतर बाकीच्या याच्यामध्ये काय काय लावलं मग?
काही नाही सर, पहिले धान होता सर.
पहिले धान होता.
धानावरती गहू पेरला मग.
धानावरती गहू पेरला.
हो सर.
तर 3 एकरमधून तुरीमध्ये किती उत्पन्न झालं?
मला पर एकरला 6 क्विंटल आल्या सर.
6 क्विंटल. आणि धानामधून
धानामनाला मला 20 क्विंटल आल्या sir per acre.
Per acre 20 quintal.
20 quintal.
आणि आता हा गहू हां
1 क्विंटल पर एकर म्हणजे 20 क्विंटल.
20 क्विंटल म्हणजे एका एकरामधून 20 क्विंटल धान उत्पादन झालं म्हणजे.
हो आला.
हो. आणि आता गव्हाची काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आता गहूवरती रोग आलेले आहे सर. त्याला आता म्हटलं म्हणजे हुरड्यावरती आलेलं आहे तर याच्यावरती आता फवारणी करणं हे सुटेबल नाही आहे.
अच्छा. हां.
पण अदर माझ्याकडे आहे, त्याच्यावरती फवारणी वगैरे झालेली आहे माझी.
अच्छा.
तणनाशक झालं आहे, नॅनो युरिया वगैरे झालेला आहे, DAP sulphate दिला आहे, युरिया दिलेला आहे, एक पहिलं पाणी झालेलं आहे.
हं, हं. हं. अच्छा. तर तुम्ही पूर्णपणे रासायनिक पद्धतीने शेती करता का?
हो सर.
की नैसर्गिक पद्धतीचा वापर करता?
नाही सर, आमच्याकडे पाणी अवेलेबल नाही आहे ना.
नाही, पण रासायनिक खतासाठी म्हणजे कसं आहे की पाण्याची गरज नाही आहे. जे आता नैसर्गिक शेती जर म्हटलं तर जीवामृत, घनजीवामृत, दशपर्णी ते
नाही, ते वापरतो सर कधी कधी. ते कॉन्ट्रॅक्टर लोक आले तर आम्ही घेतो.
नाही तर आपण घरी बनवू शकतो ते.
हो, ते सेंद्रिय खत जो आहे की नाही आपण बनवू शकतो.
हां हां.
गूळ टाकून सगळ्यांनी, निंबाच्या पाला, बाबळीच्या पाला, निंबुळी अर्क हे बनवू शकतो.
जीवामृत, हां, निंबोळी अर्क, निंबोळी, हां हां. पण तुम्ही रासायनिक खताचाच वापर जास्त करता, पण याच्यातून जमिनीची सुपीकता कमी नाही होत?
हो, रासायनिक झाली ना सर, कारण का इथे आजूबाजूला कंपन्या झाल्या आहे, त्याच्यामुळे उत्पन्न घटलेलं आहे.
हां. अच्छा.
आजच्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना काहीच परवडत नाही सर.
हां
ते लावलेला खर्च निघत नाही.
हां.
आपण जेवढा खर्च लावला आणि वजावजी बेरीज केली तर काहीच नाही राहत.
अच्छा. तर नाही, याच्यासाठी की आपण कसं आहे की रासायनिक खतांमध्ये आपण पैशाचा खर्च म्हणजे
आज तुम्ही बघत असाल, आता माझ्या बाजूला ज्या कंपनी आहे
हां
त्याच्या धूळ उडून आलेला आहे.
हां.
तुम्ही हे करा, बॉयलर पेटून राहिलेला आहे, तिथला धूळ येते, त्याच्यामुळे आमच्या शेतीचं नुकसान होऊन राहिलेलं आहे.
अच्छा. मग यावर काही उपाय?
यावर उपाय म्हणजे
हां.
गव्हर्नमेंटने येणे त्यांना दिलेलं आहे, त्याच्याबरोबर आमच्या शेतीचं नुकसान होऊन राहिलेलं आहे.
अच्छा. मग आता ही जमीन जी खाली आहे तर या जमिनीमध्ये समोरचं नियोजन काय आहे तुमचं?
काही नाही सर, आता याच्यामध्ये आम्ही याला पाणी मिळालं इरिगेशनचं तर आम्ही याला पाणी देऊन सगळ्यांनी काहीतरी घेऊ किंवा तशी पडीच राहील,
तर पाणी आता मिळेल का? म्हणजे
काही शक्यता नाही सर.
ते पाणी कसं येते मग?
हे इरिगेशनचे आहे सर.
म्हणजे हे इकडे या साईडने आहे का?
हो, नाल्याच्या पाणी घेतो आम्ही.
हा, म्हणजे लागून नाला आहे का इथं?
हो, नाला आहे सर.
तर इथे पाणी कधीपर्यंत येते मग?
हे आता एप्रिलपर्यंत राहतील सर, एप्रिलपर्यंत.
हां, एप्रिलपर्यंत पाणी येते, तर मग तुम्ही पीक घेऊ शकता ना? पाणी येते.
हो सर, पण नंतर पाणी लागते ना सर. आपण माल टाकलेला आहे त्याच्यासाठी बी नंतर पाणी लागते ना.
हां.
आता हे उपजाऊ जमीन आहे, याला पाणी देऊन सर तयार करावं लागेल, ते नंतर पेरणी करावं लागेल 15 दिवसांनी, मग परत त्यांना 20-21 दिवसांनी पाणी द्यावं लागेल, त्याच्यानंतर अजून 25 दिवसांनी पाणी द्यावं लागेल.
अच्छा अच्छा. तर मग तुमच्याकडे विहिरी आहे ना? विहिरीचं पाणी
अवेलेबल पाणी नाही आहे सर आमच्या विहिरीला, तेवढं पाणी नाही आहे सर.
म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं. तर मग त्याच्यासाठी एक उपाय म्हणजे आहे की एकर वाईज जलतारा प्रकल्प जो आहे, जर तुमच्याकडे एवढा पाण्याचा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही एक एकरमध्ये जसं ही तुमची जमीन आहे, ही काळ्या याच्यामध्ये जमीन आहे, म्हणजे काळी जमीन आहे, तर यामध्ये तुम्ही एक एकरमध्ये एक गड्डा करून जो ज्या ठिकाणी पाणी साचून राहते त्या ठिकाणी एक एकरमध्ये 6 फूट लांब, 6 फूट रुंद आणि 10 फूट खोल एक गड्डा करून त्या गड्ड्यामध्ये गोल दगड टाकायचे आणि त्याची लेवल जमिनीच्या वर थोड्या एक गोटेवरती ठेवायची, जेणेकरून ते पाणी जे राहील ते पूर्ण ते
हो सर. हो हो सर. हो सर. हो हां, ठीक आहे सर, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे सर. पण त्याच्यामध्ये काय, आपली जमीन जो आहे पाणी वाहून नेते, माती वाहून नेते, त्याच्यामुळे तो गटप बुजू शकतो सर. त्याच्यामध्ये काय, त्याच्यामध्ये विहीर बनवणं परवडते.
नाही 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 ते तुमचं तुम्हाला मेंटेनन्स आहे वर्षाचं एकदा, ते उलटे दगड करायचे आणि ते परत तसंच ठेवायचं.
हां हो सर.
मे महिन्यामध्ये करावं लागते, कारण जूनपासून पाणी येते आपल्याकडे.
आता काही काही लोकांनी शेततळे केलेले आहे, पण ते अवेलेबल आहे, ते बी सुकलेले आहेत.
नाही, शेततळा हा भाग अलग झाला.
हो सर.
हा म्हणजे कसं आहे की जेव्हा तुम्ही हा शोष खड्डा करता तर याच्यामध्ये कसं आहे की पावसाळ्याचं 4 महिन्याचं पाणी एका गड्ड्यामध्ये 3.5 ते 4 लाख लिटर पाणी जाते आणि त्याच्यामुळे जर तुमच्या विहिरीमध्ये पाण्याचा जर प्रॉब्लेम आहे तर तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊ शकते।
हो सर.
जर आता तुमच्याकडे 11.5 एकर जमीन आहे तर 11.5 एकर जमीनमध्ये 11 गड्डे जर तुम्ही प्रत्येक एकरमध्ये केले तर तुमचे म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल। कारण एका गड्ड्यामधून 3.5 ते 4 लाख लिटर पाणी जर जाऊन राहिलं
तर त्याच्यामध्ये काय आहे सर, मग आता 11 डबे गड्डे आपण केले, त्याच्यामध्ये पंप बसवायचा
नाही ना, तिथं काहीच नाही करायचं ना, ते पाणी जमिनीत मुरेल आणि ते तुमच्या विहिरीमध्ये येईलच।
जमिनीमुळे बरोबर
त्या याच्यामध्ये
आहे, शक्यच नाही सर. तसाही नाला आहे तरी आमची विहीर आटून जाते.
नाला एक अलग एक गोष्ट झाली। या विहिरी याच्यामध्ये कसं आहे की हे पूर्ण पाणी जर एका गड्ड्यातून 3.5-4 लाख लिटर जर पाणी जाऊन राहिलं आहे तर ते पूर्ण तुमच्या जमिनीमध्ये जाते।
हो सर. हो, पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी जिरवा हे बरोबर आहे, पण ते शक्यच नाही सर.
का बरं?
जेव्हा आपण शेततळं करू 50 बाय 50चे म्हणा किंवा 100 बाय 100चे म्हणा, त्याच्यामध्ये ते कसं तरी पाणी 2 महिने टिकू शकते.
नाही नाही, हे
पण हे गड्ड्यातलं म्हणलं 10 बाय 10च्या याच्यामध्ये गड्ड्यामध्ये किती पाणी साचेल सर, आणि पुरू शकत नाही ते.
ते जर तुमच्या शेतामध्ये जरी पूर्ण भरून राहिलं तरी 12 ते 15 तासामध्ये पूर्ण शेत खाली होते।
नाही होत सर, आम्ही पाहिलेलं आहे. कारण का आमची विहीर आहे, आमच्या विहिरीला आम्ही एकदा मोटर चालू ठेवली तर 1 इंचीची मोटर चालू ठेवली, 6 घंट्यामध्ये पूर्ण पाणी तुटते सर, 15 फूट.
नाही नाही, ते नाही म्हणून राहिलो मी। जे तुमच्या विहिरीमध्ये जे शेतामध्ये जे पाणी साचून राहते, हां, तर ते पूर्ण पाणी तुमच्या गड्ड्यामधून जमिनीमध्ये चाललं जाते।
हो, तुम्ही गड्डे करता म्हणता, त्याच्यामध्ये पाणी साचवा, विहिरीमध्ये येईल ते.
ते मग तेही विहिरीमध्ये येतेच ते पाणी, ते 3-4 दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये तुमची विहीर भरून जाते।
हां,
तर एक विचार करा की दुसरी गोष्ट म्हणजे नुसतं पाणी भरणं नाही आहे विहिरीला, त्याच्यातून आज यावर्षी 2024मध्ये इतका पाणी झाला की लोकांचा कापूस, तूर पूर्ण नुकसान झालं।
ते नुकसान झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे,
कशामुळे झालं की 8-8, 10-10 दिवस पाणी हे साचून होतं, त्याच्यामुळे पीक पूर्ण खराब झालं।
खराब झालं सर.
जर हा शोष खड्डा केला तुम्ही तर हा शोष खड्ड्यामुळे काय होतं की 12 ते 15 तासामध्ये हा पाण्याची पातळी वाढते, तुमचं पिकाचं नुकसान नाहीच्या बरोबरीने होते।
हो, पाण्याची पातळी वाढेल, जमिनीला पाण्या जमिनीचे हे होईल तुझ.
हां, त्याच्यानंतर तुमच्या जमिनीची सुपीकता कायम राहते। कारण काय होतं की जेव्हा पाणी तुमच्या शेतामध्ये पाणी जेव्हा जास्त येऊन जाते, जेव्हा मग ते पाणी वाहते तर त्यासोबत माती वाहून जाते।
हो सर,
त्याच्यामुळे काय होते की जमिनीमधले जे सूक्ष्म घटक आहे किंवा जमिनीतली जी सुपीकता आहे ती कमी होऊन जाते।
गड्डा बुजून घेत
त्याच्यानंतर जे पाण्यामुळे जे आपण आपल्या शेतामध्ये जर पाणी जास्त झालं की मग आपण काय करतो, ते पाळ खोडतो आणि दुसऱ्याच्या शेतात पाणी जाते, त्याच्यामुळे झगडे वादविवाद होते।
पाणी टाकतो, होऊ शकतो.
तर याच्यातूनही आपण म्हणजे आपण याच्यातूनही आपण म्हणजे मुक्त होऊ शकतो की हे झगड्या वगड्यापासून झगडे होणार नाही.
हो.
हाही म्हणजे एक कारण आहे त्या ह्याच्यामध्ये।
हो सर,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या शेतामध्ये 12ही महिने पाणी राहते।
उपलब्ध राहील.
हा, हे म्हणजे खूप चांगलं आहे एक, आणि हे करायला पाहिजे लोकांनी। तर मी म्हणून म्हणतो की काय आहे की जर तुमची एवढी जमीन आहे, आता पहा आज ही जमीन आहे आणि या जमिनीमध्ये एवढा भाग आता खाली आहे आणि आता 2 महिन्यानंतर, 1.5-2 महिन्यानंतर हा गहूही निघेल, त्याच्यानंतर ही पूर्ण जमीन खाली राहील।
ठीक आहे सर. हो सर.
जर तुमच्याकडे पाणी नाही आहे, पाणी नसल्यामुळे तुमची 4 महिने जो जमीन पडीक राहील।
पडीत राहील, पडीत राहील,
त्याच्यासाठी हा उपाय आहे की एका एकरमध्ये एक गड्डा करा, शोषखड्डा करा आणि त्याचं फक्त एक मेंटेनन्स आहे की वर्षाला मे महिन्यामध्ये ते सगळे दगडं 3-4 फुटापर्यंत उपसायचे, काढायचे आणि त्याला उलटं करून, म्हणजे एक आपण मेंटेनन्स म्हणतो ना, ते याच्यासाठी करावं लागतं की जे पाण्याद्वारे जी माती आतमध्ये जाते ती माती दगडं काढल्यामुळे ते निघून जाईल आणि जेव्हा मग पाणी येईल ते पाणी एकदम सरळ आतमध्ये जाईल।
पलटी पलटी करायची, जाणार नाही.
त्याच्यामुळे आणि हे खूप सक्सेस आहे। ज्यांच्या विहिरीला पाणी नाही त्यांच्या विहिरीला 12-12 महिने पाणी उपलब्ध आहे या याच्यामुळे। आता एक विचार करा की एका गड्ड्यामध्ये 3.5 ते 4 लाख लिटर जर पाणी जाऊन राहिलं आहे तर तुम्ही असे 11 एकरमध्ये 11 गड्डे जर केले तर किती लाख लिटर पाणी तुमच्या जमिनीत जाईल।
11 44 44.
हां, तर एक जर असं प्रत्येक शेतकऱ्याने जर केलं तर पूर्ण गाव पाणीदार व्हायला वेळ लागणार नाही। त्याच्यामुळे आणि तुमच्या जमिनीमध्ये आज जी ही जमीन एवढी खाली आहे तर या जमिनीमध्ये तुम्ही 12 महिने पीक घेऊ शकता।
हो.
कसं आहे, पीक घेऊ शकतो पण पाणी पाहिजे ना, पाण्याची आवश्यकता आहे।
मेन म्हणजे पाण्याची आवश्यकता आहे, पाण्याची आवश्यकता आहे.
तर मी म्हणून म्हणून आलो की याचा विचार नक्की करा तुम्ही।
हो सर.
आणि अजून आता तुमचं नियोजन काय मग सध्या, जर पाणी जर अवेलेबल झालं?
नाही, अगर पाणी मिळालं तर याच्यामध्ये आम्हाला काही कदारू वगैरे टाकून नाही किंवा मूग वगैरे उन्हाळी राहते, उन्हाळी मूग तो टाकायचा विचार आहे.
उन्हाळी मूग, हां, अच्छा, पूर्ण तर पूर्ण एक किती?
याच्यामध्ये जे आता तुरी काढलेली आहे या शेतामध्ये मूग किंवा काही टाकायचा विचार आहे.
हां, अच्छा. आता तिथे जे आहे हे तुमची शेती कुठे त्या भिंतीच्याही तिकडे आहे ना?
नाही, भिंतीपर्यंत तिकडे आपण विकलेली आहे.
भिंतीपर्यंत आहे. अच्छा, भिंतीपर्यंत आहे. हा पूर्ण पट्टा 11 एकरचा आहे.
हो हो, आपलं
बरं, याच्या व्यतिरिक्त अजून मग तुम्ही दरवर्षी कोणते पीक घेता म्हणजे रेग्युलरमध्ये?
धान आणि गहू, धान आणि गहू.
धान आणि गहू या व्यतिरिक्त दुसरं काही?
हो, काही नाही, काही नाही सर, नाही.
काहीच नाही. आणि वर्षाचं उत्पन्न किती होते मग अंदाजे तुम्हाला?
वर्षाचे उत्पन्न खर्च पाणी काढलं तर काहीच नाही भेटत सर.
निव्वळ निव्वळ किती मिळते?
जास्त काय आता एकराला म्हटलं म्हणजे 20 क्विंटल धान, याच्यामध्ये किती गेले 250 भावाने, 27चा भाव दिलेले आहे यावर्षी.
हं, हं, हं,
पुरवडत नाही सर शेती, कारण का खर्च वाढलेला आहे. लेबर खर्च 300 रुपये मजुरी आहे, ट्रॅक्टरचा खर्च 1,500 रुपये पर एकर आहे.
हं, हं,
हे करतो म्हटलं तर 4,000 रुपये हे करतात आपलं दतारी हे ते असं राहते ना सर.
पण थोडंसं खर्च कमी करून जास्त उत्पन्न घेण्याचं असं
पर एकराला 25 ते 30 हजार रुपये खर्च येतो धानाला.
पर एकराला 25 ते 30.
पर एकराला. सल्फेट ते फवारणी, टाकणी, परं हे ते करून नाही.
बरं, तुम्ही जेव्हा गव्हाची म्हणा किंवा धानाची पेरणी करता तर म्हणजे बी संक्रमित करता का?
हो, हे ते पावडर येते, ते लावून द्यायचे त्यांना.
म्हणजे कशा पद्धतीने? पण त्याऐवजी जर समजून जा, जसं 1 एकरमध्ये जास्तीत जास्त 40 किलोपर्यंत पेरणी करायला पाहिजे, कारण जास्त जर आपण केली तर जेव्हा वाराधूम येते काही येते तर त्यावेळेस काय होते की लागून असल्यामुळे ते जेव्हा झोपलं तर ते पूर्ण म्हणजे असं हे खाली पडून जाते, त्याच्यामुळे ते नुकसान होतंय.
आणि खालतं पडते सर, खाली पडते सर. हो सर.
पण जर समजून जा एका एकरला 40 किलोपर्यंत जर तुम्ही गहू म्हणजे पिकवला, म्हणजे त्याला पेरणी केली तर त्याच्यामध्ये ते की वाराधूम जरी आली तरी तुमचं त्याच्यामध्ये ते जास्त असं पलटणार नाही आणि त्याच्यामुळे तुमचं नुकसान होणार नाही. दुसरी गोष्ट, नैसर्गिक पद्धतीने संक्रमित करतात जे, त्याच्यामध्ये 1 किलो शेण, 1 किलो गोमूत्र आणि 100 ग्रॅम चुना, सेंद्रिय खत.
सेंद्रिय खत, सेंद्रिय खत, सेंद्रिय खत.
सेंद्रिय खत म्हणजे ते असं आहे की 1 किलो एक याच्यासाठी सांगून आलो, 1 एकरसाठी 40 किलो जर आपण पकडलं गहू तर 1 किलो शेण, 1 किलो गोमूत्र आणि 100 ग्रॅम चुना हे मिक्स करायचा.
हो हो हो. गूळ
नाही नाही, गुळ नाही, नाही नाही, हे गुळ नाही, हे 3 मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये जो गहू आहे आपला 40 किलो तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा.
गूळ बी टाका, घोळून टाकायचा, घोळून टाकायचा आणि तो झाकून ठेवून द्यायचा त्याला, सायंकाळी झाकून ठेवून.
रात्रभर त्याला त्याच्यात भिजू टाकायचा. हां, भिजू टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी सावलीमध्ये त्याला वाळवायचं, उन्हात नाही.
हो.
दुसऱ्या दिवशी त्याला सावलीमध्ये वाळवायचं आणि वाळवल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याची पेरणी करायची. त्याचे फायदे असे आहे की तुमच्या गव्हाला कीड लागणार नाही
अच्छा सर,
आणि उत्पन्न हे भरभरून येईल. प्रयोग करून बघा, हे पैसे नाही लागत, फुकटात आहे सगळं, फुकटात होतं.
ठीक आहे सर, करायला काही हरकत नाही सर, आम्ही करू.
बरं, अजून काही सांगायचं तुम्हाला?
काही नाही सर, बस इतकंच.
अच्छा, धन्यवाद.